कोकणातली थंडी म्हणजे नुसता गारवा नसतो, ते एक हुरहुर लावणारं वेड असतं. पहाटेच्या धुक्याने माड पोफळीची झाडं वेढली होती, पण सरस्वतीच्या आयुष्यात मात्र तोच वर्षानुवर्षांचा कोरडा थंडावा होता. विनायकसोबतचे तिचे लग्न म्हणजे एक करार होता, ज्यात कर्तव्याला महत्त्व होते, पण भावनांना आणि प्रेमाच्या उबेला फारशी जागा नव्हती. विनायकच्या स्पर्शात कधीच मायेची ऊब नव्हती, होता तो फक्त एक अधिकार. सरस्वती, स्वेटर बाहेर काढून ठेवला आहेस ना? मी शहरात जातोय, परतायला रात्र होईल. बाहेर खूप कडाक्याची थंडी आहे. विनायकने आरशात बघत मफलर गुंडाळला. सरस्वती काहीच बोलली नाही. तिने फक्त संवयीने मान डोलवली. तो गेल्यानंतर घराच्या शांततेत तिला स्वतःच्या श्वासाचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. चाळीशी ओलांडलेली सरस्वती आजही दिसायला सुडौल होती, पण तिच्या डोळ्यांतील चमक कुठेतरी हरवली होती. दुपारी ती शार्दूलच्या घरी डबा घेऊन गेली. शार्दूल शहरातून गावात आलेला एक शिल्पकार होता, जो जुन्या देवळातील मूर्तींच्या संवर्धनासाठी तिथे राहत होता. बाहेर थंड वारा सुटला होता, पण शार्दूलच्या घरात शेकोटी पेटलेली होती. सरस्वतीला पाहताच तो हसून म्हणाला, या सरस्वतीताई, आज या धुक्यात जास्वंदाचा रंग तुमच्या साडीत उतरलाय का? तिने दचकून आपल्या पदराकडे पाहिले. आज कित्येक वर्षांनी तिने तो गडद लाल रंगाचा पदर घेतला होता. शार्दूलच्या नजरेत एक अशी प्रशंसा होती जी विनायकच्या नजरेत तिने कधीच पाहिली नव्हती. त्याने तिला शेकोटीजवळ बसायला सांगितले. तिथे एक अर्धवट घडवलेली स्त्रीची मूर्ती होती. सरस्वती त्या मूर्तीकडे बघतच राहिली. तिचे वळणदार खांदे आणि चेहऱ्यावरचे ते तृप्त भाव पाहून सरस्वतीला वाटले, ती स्वतःलाच आरशात बघतीये. हे सौंदर्य आहे सरस्वती, शार्दूलजवळ येत धीरगंभीर आवाजात म्हणाला, जे तुम्ही या थंडीत गोठवून टाकलात. तुमचं शरीर हे फक्त राबण्यासाठी नाहीये, ते अनुभवासाठी आहे. शार्दूलचा हात चुकून तिच्या हाताला लागला. तो स्पर्श विनायकसारखा खरखरीत नव्हता. तो मऊ आणि उबदार होता, जणू गोठलेल्या अंगात रक्ताची लहर धावून जावी. सरस्वतीच्या मनात एक जुनी दडपलेली ओढ जागी झाली. पुढचे काही दिवस सरस्वती एका वेगळ्याच धुंदीत होती. विनायकच्या ओरडण्याने किंवा त्याच्या थंड वागण्याने आता तिचे मन दुभंगत नसे. उलट ती आता आरशासमोर उभी राहून स्वतःच्या डोळ्यांत बघत वेळ घालवू लागली होती. एका बोचऱ्या संध्याकाळी ती पुन्हा शार्दूलकडे गेली आणि तिने थेट विचारले, सौंदर्याची ऊब केवळ मातीतच का असते शार्दूल? रक्तात आणि शरीरात नसते का? शार्दूलने तिचा हात हातात घेतला. त्याच्या हाताची उष्णता सरस्वतीच्या नसांमधून विजेसारखी धावली. असते ना सरस्वती, पण ती जाणीव आपल्याला व्हायला हवी. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या शरीराबद्दल आदर आणि ओढ वाटू लागेल, तेव्हा हे जगही तुम्हाला अधिक उबदार वाटेल. त्या रात्री घराबाहेर कडाक्याची थंडी होती आणि घरातले वातावरणही जड होते. विनायक जेवण करून पांघरून ओढून बेडवर पडला होता. सरस्वती खोलीत आली तेव्हा तिने अत्तराचा सुवास खोलीत दरवळत ठेवला होता. विनायकने नेहमीप्रमाणे तिला जवळ खेचण्याचा प्रयत्न केला, पण सरस्वती मागे सरकली. विनायक, आजवर मी फक्त तुमची गरज म्हणून तुमच्याजवळ आले. आज मला विचारा की मला काय हवंय, सरस्वती ठामपणे म्हणाली. विनायक थबकला. हे काय वेडेपणाचं बोलणं आहे? तू माझी पत्नी आहेस. हो, पत्नी आहे, वस्तू नाही, ती शांतपणे म्हणाली. मलाही प्रेमळ स्पर्श हवा असतो. मलाही उबेची गरज असते, ज्या आजवर या भिंतींच्या आत गोठल्या होत्या.
विनायकला काय बोलावे ते सुचेना. सरस्वतीच्या चेहऱ्यावरचे ते तेज आणि आत्मविश्वास पाहून त्याला पहिल्यांदाच जाणवले की त्याने इतकी वर्षे जिला फक्त राबताना पाहिले, ती एक जिवंत भावना असलेली स्त्री आहे. त्या रात्री त्यांच्यात काहीच घडले नाही, पण बरेच काही बदलले. सरस्वती आता स्वतःच्या शरीराशी आणि मनाशी प्रामाणिक झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर दाट धुके होते, पण तिने बागेतले एक टवटवीत जास्वंद तोडून केसात माळले. विनायकने तिच्याकडे पाहिले. यावेळी त्याच्या नजरेत अधिकार नव्हता, तर एक नवी ओळख करून घेण्याची ओढ होती. सरस्वती हसली, एक असे हास्य ज्याने तिच्या आयुष्यातला गोठलेला वसंत खऱ्या अर्थाने मुक्त केला होता.